जय भवानी, जय शिवाजी. कर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
हे मेळाव्यासाठी आमदार साहेबांच्या समवेत नारायणगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबू पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. माजी पंचायत समिती सदस्य जीवन पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय प्रसन्न नाना डोके या ठिकाणी उपस्थित झाले. सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना विनंती राहील, आपण सर्वांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हावं अशी आपणास विनंती असणार आहे. दादाने विनंती, दादा समोर आहे. स्मिताताईने विनंती, स्मिताबाई जीवन शेठ जास्त वेळ घेणार नाही दादा, पण तुम्ही आला आणि तुम्ही आल्यानंतर आमच्या मनाला जो आनंद आलेला आहे तो खूप छान आहे. म्हणून तो जयघोष होणं सगळ्यात गरजेचं राहणार आहे. म्हणून जयघोष प्रत्येकाने करणं गरजेचं राहणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हिंदू सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. शरददादा सरले आमदार साहेब, तुम आगे बढ़ो! स्मिताताई, तुम आगे बढ़ो!
मनापासून या ठिकाणी सर्वांना धन्यवाद. सर्वांच्या या ठिकाणी मनापासून स्वागत आणि सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी आता हे मेळाव्याच्या मंचावरती, विचार मंचावरती खूप साऱ्या मान्यवरांचे आगमन होताना पाहायला मिळाले. बोलणारे व्यक्ती खूप आहेत. खूप साऱ्या व्यक्तींची इच्छा आहे की आम्हाला आमचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्याची इच्छा निश्चितप्रमाणे आहे. अबू चाचा, अबू चाचा विनंती, आपण समोर यायचे. खास करून आज आपण पाहतोय आणि गावचे नेतृत्व आदरणीय दीपक शेठ आहेर साहेब उपस्थित झाले. पुणे जिल्हा परिषदेचे माजी.